नमस्ते सायली, मी सायली Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण भात नेहमीच बनवतो आणि तो उरतो सुद्धा. तर आता आपण फोडणीचा भात बनवणार आहोत. तर त्या उरलेला भात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ते थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हे लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं. भात हा एकदम सुट्टा असा करून घ्यायचा आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. तर कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल आपलं गरम झालंय, त्यामध्ये आपण घालायची मोहरी, जिरं, बारीक चिरलेला कांदा आणि हे आता आपण चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये हा भात मिक्स करायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं.
आता आपण याच्यावरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. आता आपण हे डिश वरचं झाकण काढून बघूया. वा, खूप छान असा आपला फोडणीचा भात तयार झालाय. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आता आपला हा फोडणीचा भात हा बघा छान असा तयार झालाय आणि एकदम साधा सोपा असा फक्त पाच मिनिटातच तयार होतो.